आली बघा, जोडी कसं दिसायला लागली जरा बघा. काय जोड लावली हो. आणि कुस्ती लागते. नंबर किती? 3 नंबर का? 7 7. ऋषिकेश जाधव हात वर. 6. संदीप वाघमोडे हात वरती कर. आणि रोहित शेंडे रोहित शेंडगे कुस्तीला सुरुवात.
शेंडगे, कुंडलिक शेंडगेचा पुतण्या.
कुंडलिक शेंडगे यांचा पुतण्या लढायला लागलेला आहे आणि जोडीदार हांबी कुच कम नाही तेवढ्याच तोला मोलाचा संदीप वाघमोडे तांबवे पाटीचा. अशी कुस्ती लागली, डोक्याला डोकं लागलं, डोक्यातले विचार चालू झाले. डोक्यातल्या विचारानं कुस्ती होत असते. बुद्धीचा आणि बलाचा शास्त्रोक्त उपयोग म्हणजे कुस्ती. बुद्धीच्या आणि बलाच्या जोरावर मानवाने जगतावरती अधिराज्य गाजवलं. 42ची क्रांती, पैलवानांचा उठाव. 42 ला क्रांती झाली, पैलवानाने खऱ्या अर्थानं उठाव केला. शिवछत्रपतीने हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. शिवप्रभूंना बळ दिलं ते याच लाल मातीत रंगलेल्या पैलवान मावळ्यांनी. शिवप्रभूंचे मावळे पैलवान होते. शबास, वाह. येसाजी कंक, संभाजी कावजी कोंडाळकर, अनंत खर्चिले असे शिवप्रभूंचे मावळे पैलवान होते.
चांगली कुस्ती करून दशरथ चोरमले पैलवानचा पुतण्या विजय झाला. आदेश चोरमले दिलीप मारकड पाटील यांच्याकडून त्याच्यासाठी 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
प्रताप पाटील यांच्याकडून आता विजय झालेला चोरमले पैलवान दशरथ चोरमले यांचा पुतण्या, त्याच्यासाठी 50 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. बक्षीस घेऊन जा. बोला, कुस्ती लागते. इरफान मुलानी निमगाव केतकी हात वरती करा आणि अनिकेत सुतार काजट अशी कुस्ती लागते.
चांगली कुस्ती लागलेली आहे.
अतिशय कुस्त्या चांगल्या लावलेल्या आहेत. कुस्त्या जोडणाराचं कौतुक आहे.